तर नमस्कार मित्रांनो आपलं हिंद केसरी बक्कासूर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे नमस्कार दादा नमस्कार किती वाजता निघाला दादा परवा निघालो होतो मडीला दर्शनासाठी आणि राहिले कुठे तुम्ही मित्र राहून हा त्याच्यापासून राहिलो त्यांच्या इथून किती वाजता निघाला चार वाजता निघालो तर इथं किती वाजता पोहोचला इथं पोचलो साडेआठ ला पोहोचलो तर आता आपला बक्कासूर किती दे तरी तुम्हाला काय वाटतं होऊ शकतं का हो आता पाऊस उघडलेला सर्व प्रेक्षकांची आतुरता असते कि बसूर नक्की कोणाबरोबर पाहणार नवीन चेहरा का जुना चेहरा चेहरा आहे आपला साम्राज्याला इथलं म्हणून बैल त्यांनी आपल्याला एकदा बैल दिला होता म्हणजे ते जे, जे आपल्या दुसऱ्या बैलासाठी बैल देईन त्यांच्या एका फोन वर सुद्धा आपण त्यांना बैल देऊ त्यांनी आपल्याला एका फोन बैल दिला होता इकडून नाशिक मधून ते घेऊन हा तरी सुंदर अशी गाडी पळेल व गाडीचा ड्रायव्हर कोण असणार आहे गाडीचा ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर तरी पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा